खरं तर प्रेम कधीही रंग, रूप किंवा वय पाहून केले जात नाही, पण सध्या याविरुद्ध जाऊन लग्न किंवा प्रेमसंबंध ठेवल्यास आपल्याला ट्रोल केलं जातं. सोशल मीडियावर बऱ्याच गोष्टी व्हायरल होतात. व्हिडिओ म्हणा किंवा फोटो, कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. पण अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध पुरुष तरुण महिलेसोबत romance करताना दिसत आहे. दोन्ही व्यक्ती एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडालेले आहेत. सध्या हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, एका गल्लीमध्ये एक तरुणी कुणाची तरी वाट पाहत उभी आहे. तेवढ्यात एक वयस्कर व्यक्ती त्या ठिकाणी येतो. त्या वयस्कर व्यक्तीला पाहून तरुणी खुश होते. त्यानंतर ती थेट त्याला मिठी मारते. मिठी मारल्यानंतर वृद्ध व्यक्ती तिला चक्क तिला उचलून घेतो. नंतर वृद्ध व्यक्ती तरुणीला दुचाकीवर बसवतो. त्यानंतर गुडघ्यावर बसतो. गुडघ्यावर तरुणीशी गप्पा मारतो. तरुणी उठून पुन्हा वृद्ध व्यक्तीला मिठी मारते. त्यानंतर वृद्ध व्यक्ती तरुणीला उचलून घेतो. इतक्यात हा व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर कुणीतरी पाणी ओतते. त्यानंतर दोघेही पाहतात आणि तेथून पळ काढतात. हा व्हिडिओ एकाने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. अनेकांनी या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंट्स केल्या आहेत. एकाने कमेंटमध्ये, तरुणीला एखादा तरुण भेटला नाही का? तर दुसऱ्याने, म्हातारा जरा जास्तच चालू दिसत आहे. तर आणखी एका नेटकऱ्याने, काय वेड्याचा बाजार आहे, असे म्हणले आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही SAS viral या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.